अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम तर या पाच जिल्ह्यांमध्ये शरद पवारांना मानणारा वर्ग आहे. अशा परिस्थितीमध्ये जर अजित पवारांना त्यांच्या पक्ष संघटनेचा विस्तार करायचा असेल तर त्यांना संजय खोडकेच्या व्यतिरिक्त दुसरा कुठला नेता या ठिकाणी नाही आहे. खोडकेंना आमदारकी दिल्यामुळे राणा परिवाराला खूप नुकसान होईल असं तरी मला सध्याचं चित्र वाटत नाही, कारण की खोडकेंचा हा संपूर्णतः जो संघटनात्मक पातळीवरचा बांधणी करण्याचा जी काही रचना आहे ही राष्ट्रवादीपुरती मर्यादित आहे. पण याचा फटका मात्र भारतीय जनता पक्षाला बसू शकतो. एवढी ताकद असतानाही भारतीय जनता पक्षानं हा जिल्हा मंत्रिपदाविना सोडला, याचा फायदा हा कुठेतरी संजय खोडकेंना होऊ शकतो. अजित पवारांनी अगदी अचूक टायमिंग साधलं आणि संजय खोडकेंना उमेदवारी दिली. भविष्यात तर मला असं वाटतं की संजय खोडकेंना अजित पवार मंत्री सुद्धा करतील.
नमस्कार, मी रोहित हरीफ, the politics मध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. महाराष्ट्रामध्ये सत्तावीस मार्चला विधान परिषदेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. त्यावेळेला पाच जागांवरती विधान परिषदेच्या निवडणुका होणार आहेत आणि या पाच जागांपैकी तीन जागा भाजप लढवत आहे, एक जागा राष्ट्रवादी काँग्रेस लढवतीये, तर एक जागा शिवसेना लढवतीये. अर्थात संख्याबळ भरभक्कम असल्यामुळे यावेळच्या निवडणुका या बिनविरोध होतील असं चित्र आहे. आणि अमरावतीतल्या उमेदवारांची सगळ्यात जास्त चर्चा आहे, कारण की अमरावतीतनं संजय खोडके यांना अजित पवारांनी उमेदवारी दिली आहे. संजय खोडके हे अजित पवारांचे निष्ठावंत म्हणून ओळखले जातात, अमरावतीतले जुने नेते आहेत. त्यांच्या पत्नी Sulbha Khodke या देखील अमरावती शहरातनच विधानसभा जिंकून विधानसभेवरती त्या गेलेल्या आहेत. असं असताना संजय खोडके यांना अजित पवारांनी उमेदवारी का दिली, यामागचं राजकारण काय? संजय खोडके यांना उमेदवारी दिल्यामुळे अमरावतीतलं जे प्रस्थापित राणा दाम्पत्य आहे त्यांच्या राजकारणाला काही आव्हान मिळणार आहे का, आणि अमरावतीतलं राजकारण या सगळ्या निमित्ताने कसं बदलणार आहे, हे सगळं आपल्याला जाणून घ्यायचं आहे. हे सगळं जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत आहेत संजय पाखुडे. संजय पाखुडे हे ज्येष्ठ पत्रकार आहेत, राजकीय विश्लेषक आहेत आणि ते अमरावतीतच असतात. सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे पॉलिटिक्समध्ये. मला तुम्हाला पहिल्यांदा विचारायचं आहे की संजय खोडके यांना जे अजित पवारांनी उमेदवारी दिलेली आहे विधान परिषदेची, तर संजय खोडके नेमके आहेत कोण, अमरावतीत त्यांचं राजकीय करिअर काय राहिलेलं आहे आणि त्यांची अमरावती जिल्हा शहर याच्यामध्ये ताकद किती आहे?
निश्चितच रोहित, संजय खोडके हे एक अमरावतीतले मोठे नेते आहे. अमरावतीतलेच काय तर आता ते राज्यस्तरावर सुद्धा एक खूप मोठे नेते संजय खोडके झालेले आहेत. मुळात ते सहकार क्षेत्रातलं एक मोठं नेतृत्व त्यांना मानलं जातं. यापूर्वी त्यांचं जर राजकीय कारकीर्द पाहिली तर राजकीय कारकीर्द त्यांची काही वर्षापूर्वीच सुरू झाली. फार आठ दहा वर्ष झाली की ते सक्रिय राजकारणामध्ये आले. त्यापूर्वी ते साधारणतः मोसिकॉल म्हणून जे बियाणे महामंडळ त्या ठिकाणी कर्मचारी होते आणि त्यांनी ओएसडी म्हणून काम केलं. म्हणजे काही मंत्र्यांकडे ते ओएसडी होते, त्याच्यामध्ये छगन भुजबळ आपले गृहमंत्री होते, आर आर पाटील गृहमंत्री होते, यांच्याकडे त्यांनी ओएसडी म्हणून काम केलेलं आहे. आणि एक संघटनात्मक पातळीवर संघटनेची मोठ बांधणारा नेता म्हणून त्यांची सर्वदूर परिचित आहे. फार पूर्वीपासनं ते ओएसडी म्हणून ते काम करत होते. आर आर पाटील असोत की छगन भुजबळ असोत, उपेंद्र गोडे असो उपमंत्री होते, तिथून त्यांचं एक करिअर राजकारणाच्या दिशेनं सुरू झालं. आणि त्याच्यानंतर त्यांनी सक्रिय राजकारणामध्ये ते आले दोन हजार सतरा मध्ये, जेव्हा विधान परिषदेची निवडणूक त्यांनी लढवली या ठिकाणी रणजित पाटलांच्या विरुद्ध ते विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये ते स्वतः उभे राहिले. पण तत्पूर्वी जर बघितलं, त्यांचा जर राजकीय आलेख बघितला तर तत्पूर्वी ते फक्त पडद्यामागचे एक कलाकार जे म्हणतो आपण, तर त्यांचं संपूर्ण हे पडद्यामागे गेलेलं आहे. कधी पडद्याच्या पुढे यायचे पण मंचावर ते कधी जाहीर मंचावर कधी आले नाही आणि पडद्यामागून ते सगळं राजकारण चालू करायचे. त्यांची पत्नी जी आहे sulbha tai khodke, तर sulbha tai khodke या बडनेरा विधानसभा मतदारसंघातून दोन हजार चार मध्ये पहिल्यांदा आमदार झाल्या, आमदार म्हणून निवडून आल्या. पण दोन हजार नऊ मध्ये रवी राणा यांनी त्यांचा त्यावेळेस पराभव केला आणि मग दोन हजार चौदा मध्ये पुन्हा ते बडनेरा विधानसभा मतदारसंघामधनं उभ्या राहणार होत्या. पण त्यावेळेस असं झालं की दोन हजार चौदा मध्ये नवनीत राणा यांना राष्ट्रवादी काँग्रेसनी तिकीट दिलं आणि घड्याळ चिन्हावर लोकसभा अमरावतीतून नवनीत राणा यांना उमेदवारी देण्यात आली होती. पण नवनीत राणा यांच्या उमेदवारीला Sanjay Khodke यांनी जाहीर विरोध केला होता की त्यांना उमेदवारी देऊ नका. त्या राजकीय संघर्षामध्ये Sanjay Khodke यांना पक्षातून बाहेर पडावं लागलं. Sanjay Khodke पक्षातून बाहेर पडले आणि त्यावेळेस दोन हजार चौदाची निवडणूक सुलभाताईंनी काँग्रेसच्या चिन्हावर बडनेऱ्यातून लढली. पण सुलभाताई दोन हजार चौदाच्या निवड विधानसभा निवडणुकीमध्ये पराभूत झाल्या होत्या. नवनीत राणा पण राष्ट्रवादीच्या चिन्हावर लढल्या, पण त्या पण त्या ठिकाणी पराभूत झाल्या होत्या. आणि मग दोन हजार चौदा पंधरा नंतर Sanjay Khodke हे खऱ्या अर्थानं राजकारणात उतरले. त्यांनी त्यांच्या नोकरीचा राजीनामा दिला आणि ते पूर्ण वेळ राजकारणामध्ये अगदी आघाडीवर काम करायला लागले. तर अशी त्यांची थोडक्यात पार्श्वभूमी आहे. सहकार क्षेत्रातलं एक मोठं नाव, एक चांगलं नाव या ठिकाणी ते आहे. संघटनात्मक पातळीवर कार्यकर्त्यांची फौज जमा करणारा, महानगरपालिकेमध्ये सुद्धा त्यांनी दोन वर्ष त्यांचे महापौर या ठिकाणी अमरावती महानगरपालिकेमध्ये त्यांनी निवडून आणले होते. आणि कार्यकर्त्यांचा सतत म्हणजे कार्यकर्त्यांच्या सतत गरळ्यात राहणारा नेता म्हणून त्यांची एक ओळख आहे. रोहित,
नक्कीच सर, पण एक प्रश्न या निमित्ताने उभा राहतो तो म्हणजे ऑलरेडी Sulbha Khodke या त्यांच्या पत्नी या विधानसभेत आत्ताच्या निवडणुकीत म्हणजे अवघ्या चार महिन्यापूर्वी आमदार म्हणून निवडून गेलेले असताना त्याच मतदारसंघामध्ये, त्याच शहरामध्ये आणि त्यांच्याच पतींना म्हणजे संजय खोडकेंना अजित पवारांनी उमेदवारी का दिली? म्हणजे दुसरा कुठल्याही नेत्याचं किंवा कार्यकर्त्याची संधी देता आली असती, पण मग संजय खोडकेच का?
ही अतिशय योग्य वेळ अजित पवारांनी साधली आहे, कारण की आता विधानसभेच्या निवडणुकीनंतर तुम्ही जर बघता तर विदर्भामध्ये अजित पवारांची ताकद कमी आहे. विदर्भामध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीची ताकद तेवढी नाही आहे. विदर्भामध्ये साधारणतः संपूर्ण विदर्भच जरी बघितला, त्यातल्या त्यात आपण पश्चिम विदर्भ बघितला, हे पाच जिल्हे अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, तर या पाच जिल्ह्यांमध्ये शरद पवारांना मानणारा वर्ग आहे आणि या पाच जिल्ह्यांमध्ये जे नेते आहेत हे शरद पवारांच्या पाठीशी आहेत. त्यामुळे निश्चितच अजित पवारांच्या पक्षाची ताकद या ठिकाणी तुलनेमध्ये कमी आहे. आणि आता राजकारण बदललेलं आहे. अजित पवारांच्याही पक्षाचे खूप मोठी संख्या आमदार म्हणून विधानसभेमध्ये पोहोचलेली आहे. अशा वेळेत, अशा परिस्थितीमध्ये पश्चिम विदर्भामध्ये किंवा विदर्भामध्ये जर अजित पवारांना त्यांच्या पक्ष संघटनेचा विस्तार करायचा असेल तर त्यांना संजय खोडकेच्या व्यतिरिक्त दुसरा कुठला नेता या ठिकाणी नाही आहे की जो पक्ष संघटनेचा विस्तार करू शकेल आणि पक्षाची व्याप्ती वाढू शकेल, संघटनेमध्ये नवीन नवीन चेहरे आणू शकेल, नवीन नवीन लोक आणू शकेल आणि संघटना मजबूत करू शकेल. त्यामुळे अजित पवारांनी अतिशय दूरदृष्टी ठेवून संजय खोडकेंना ही आमदारकी दिलेली आहे. म्हणजे संजय खोडके हे आमदार आतापर्यंत नव्हते, पण आमदार नसतानाही त्यांची ताकद ही खूप मोठ्या प्रमाणावर या भागामध्ये होती. म्हणजे तुम्हाला यापूर्वीच सांगितलं मी की सतत कार्यकर्त्यांचा गराडा आणि सतत कार्यकर्त्यांचा रेटा हा त्यांच्याकडे नेहमी बघायला मिळतो. त्यामुळे अजित पवारांनी अगदी अचूक टायमिंग साधलाय. आणि आता पुढे महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहेत, नगर परिषदेच्या निवडणुका आहेत, त्या अनुषंगाने येणारी विधान परिषदेची निवडणूक असेल, तर या सगळ्या निवडणुका बघून संजय खोडकेंसारखा एक मातब्बर नेता, दिग्गज नेता आणि चिकाटी असलेला नेता, या नेत्याला अजित पवारांनी संधी दिली आणि त्यांनी त्यांना आमदार म्हणून या ठिकाणी संधी दिली आहे. आणि त्या निश्चितच ते या ही जी आमदारकी आहे या आमदारकीमुळे त्यांना राजकीय फायदे होतील, या ठिकाणी त्यांचा पक्ष वाढेल, असा दृष्टिकोन मला दिसतो. रोहित,
सतत जेव्हा खोडके यांच्या उमेदवारीचा विषय निघतो तेव्हा पुढचा प्रश्न त्या अनुषंगाने त्याला जोडूनच येतो, ते म्हणजे राणा दाम्पत्याचं काय. जर का लोकसभा निवडणुकांपासून जर का आपण बघितलं तर नवनीत राणा यांचा लोकसभेला झालेला पराभव, त्यानंतर रवी राणा यांना विधानसभेत झालेला त्यांचा विजय जरी झाला असलं तरी दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस या पाच वर्षामध्ये नवनीत राणा आणि रवी राणा यांनी महाराष्ट्राचं राजकारण जे काय गाजवून सोडलं होतं त्या प्रमाणात त्यांना तिथं त्यांच्या मतदारसंघात यश मिळालं नाही, कुठेतरी त्यांची पीछेहाटच झाली. आता कुठेतरी त्यांच्याच मतदारसंघातले खोडके हे दोघेही नवरा बायको हे विधान विधिमंडळात असणार आहेत, एक जण विधानसभेत असणार आहे, एक जण विधान परिषदेवरती असणार आहेत. तर कुठेतरी खोडके यांना उमेदवारी देऊन राणा यांच्या राजकारणाला अमरावतीतनं आता आव्हान मिळायला सुरुवात होणार आहे का?
तुम्ही म्हणता त्याप्रमाणे कदाचित होऊ पण शकेल, पण मला नाही वाटत की राणा यांचा खूप त्या ठिकाणी मोठं आव्हान मिळेल, कारण की नवनीत राणा या भाजपच्या स्टार प्रचारक आहे आणि रवी राणा यांना भाजपचा पाठिंबा आहे आणि रवी राणा त्यांचा युवा स्वाभिमान पक्ष हा जिवंत ठेवून आहे आणि त्याच पक्षाच्या भरोशावर ते तिथं सदुसष्ट हजार मतांनी बडनेरा मतदारसंघामध्ये विजयी झाले.
नवनीत राणा राहिला नवनीत राणांचा प्रश्न, तर त्या खासदारकीसाठी उभ्या होत्या, पण खासदारकीसाठी नवनीत राणा पडल्या, त्याच्यामागे अनेक कारण आहेत. बच्चू कडूंनी आपला उमेदवार उभा केला होता, त्याच्यामुळे एक एक सव्वा लाखाची मतांची विभागणी झाली आणि त्याच्यामध्ये त्यांचा पराभव झाला. त्यावेळेस पण संजय खोडके यांनी भूमिका घेतली होती की त्या ते प्रचाराला आले नव्हते, कारण की ते महायुतीमध्ये होते, पण महायुतीमध्ये असतानाही संजय खोडके यांनी नवनीत राणांचा प्रचार कुठे केला नव्हता. प्रचारच नाही तर संजय खोडके यांनी स्वतःचा फोटो वापरायला सुद्धा त्यांना मनाई केली होती. म्हणजे इतकं टोकाचा राजकीय संघर्ष राणा कुटुंब आणि खोडके कुटुंब म्हणजे परिवारामध्ये हा राजकीय संघर्ष या ठिकाणी बघायला मिळतो. पण राणा परिवाराला खोडकेंना आमदारकी दिल्यामुळे राणा परिवाराला खूप नुकसान होईल असं तरी मला सध्याचं चित्र वाटत नाही, कारण की खोडकेंचा हा संपूर्णतः जो संघटनात्मक पातळीवरचा बांधणी करण्याचा जी काही रचना आहे ही राष्ट्रवादीपुरती मर्यादित आहे. पण याचा फटका मात्र भारतीय जनता पक्षाला किंवा त्यांना बसू शकतो. याचं कारण असं मगाशी मी तुम्हाला बोललो की अगदी अचूक टायमिंग अजित पवारांनी साधलं. आता बघा, अमरावती जिल्ह्याच्या राजकारणामध्ये पाच आमदार हे भारतीय जनता पक्षाच्या कमळ चिन्हावर निवडून आले आहेत. आठ आमदार आहेत, आठ पैकी पाच आमदार हे भाजपचे आहेत. एक आमदार रवी राणा आहे, दुसऱ्या sulbha tai khodke आहे आणि एक उद्धव ठाकरेंचे शिवसेनेचे आमदार लवटे म्हणून दर्यापूरमधून निवडून आलेले आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये पाच आमदार या ठिकाणी असताना, भाजपची ताकद असताना या ठिकाणी भाजपने कोणतंही मंत्रीपद या ठिकाणी अमरावतीमध्ये दिलेलं नाही. त्याच्यामुळे हा जिल्हा मंत्रिपदाविना जिल्हा आहे आणि म्हणून अमरावती जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे चंद्रशेखर बावनकुळेंना दिलेलं आहे. आणि चंद्रशेखर बावनकुळेंकडे दोन जिल्ह्याचं पालकत्व आहे, एक अमरावती आहे आणि एक नागपूर आहे. म्हणून म्हणतो की याच्यात अजित पवारांनी अगदी अचूक टायमिंग साधलं आणि संजय खोडकेंना उमेदवारी दिली. भविष्यात तर मला असं वाटतं की संजय खोडकेंना अजित पवार मंत्री सुद्धा करतील. म्हणजे या ठिकाणी पक्षाची ताकद वाढवण्यासाठी संजय खोडकेंसारखा व्यक्ती त्यांच्याकडे संघटनात्मक पातळीवर एक मोठा नेता आहे की त्या त्यांना ते मंत्री सुद्धा करू शकतात, मंत्रीपद सुद्धा त्यांना ते देऊ शकतात. कारण की आणि याच्यामध्ये नुकसान जे होणार आहे, नुकसान काही अंशी हे भारतीय जनता पक्षाचं निश्चित होणार आहे. कारण प्रत्येकच पक्षाचे दुखावलेले कार्यकर्ते असतात आणि ते कुंपणावर असतात, काही नेते असतात, काहींना संधी मिळत नाही, वर्षानुवर्ष काम करत राहतात पण काम केल्यानंतर सुद्धा त्यांना संधी मिळत नाही. असे दुखावलेले कार्यकर्ते भारतीय जनता पक्षामध्ये सुद्धा भरपूर आहेत. भारतीय जनता पक्षामध्ये जर बघितलं तरी गटबाजी ही भारतीय जनता पक्षामधली अमरावतीमध्ये दिसते आहे, दिसत नाही अशातला भाग नाही आहे. त्याच्यामुळे हा नुकसान थोडं भारतीय जनता पक्षाला होऊ शकतं. भाजपचे काही पदाधिकारी म्हणा, काही कार्यकर्ते म्हणा, हे संजय खोडकेंसोबत काम करायला जाऊ शकतात स्वेच्छेने, कारण की संजय खोडकेंचं नेतृत्व ते मान्य करू शकतात. ज्यांना अन्य कुठे जायचं नाही आहे ते संजय खोडकेंकडे निश्चित येऊ शकतात. भाजप आहे किंवा शिवसेना असेल या ठिकाणी बघितलं तर एकनाथ शिंदेचा जो पक्ष आहे शिवसेना, शिवसेनेचा सुद्धा या ठिकाणी फार दबदबा नाही आहे. शिवसेनेची सुद्धा संघटनात्मक ताकद तेवढी नाही आहे जेवढी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची या ठिकाणी ताकद आहे. आणि उद्धव ठाकरेंची या ठिकाणी संघटनात्मक बांधणी अजूनही चांगली आहे, ते जुने जाणते नेते उद्धव ठाकरेंकडे आहेत. त्यामुळे एकनाथ शिंदेच्या सोबत कोणी म्हणजे फारसे कार्यकर्ते या ठिकाणी नाही आहे. पण दुखावलेले जे कार्यकर्ते असतात ते सुद्धा संधी मिळेल महानगरपालिकेत, जिल्हा परिषदेत, म्हणून संजय खोडकेंचा हात ते निश्चित पकडू शकतात. आणि यामध्ये राजकारणामध्ये एका पक्षातून दुसऱ्या पक्षात जाणे हे ओघाने आलेलंच आहे, त्याचा फायदा त्यांना होऊ शकतो खोडकेंना.
आपण अमरावती जिल्ह्याचा जर का पॉलिटिकल लँडस्केप बघितलं तर आपल्याला असं दिसतं की त्यामध्ये तीन प्रमुख घराणी किंवा तीन प्रमुख नेत्यांमध्ये अमरावतीचं कायम सत्ता ही राहिलेली आहे, विभागणी झालेली आहे. त्यातलं एक राणा दाम्पत्य येतं, नवनीत राणा खासदार होत्या, रवी राणा हे आमदार राहिलेले आहेत. त्यानंतर दोन मतदारसंघ हे दर्यापूर आणि एक राजकुमार पटोले त्यांचे बच्चू कडू आणि राजकुमार पटोले हे त्यांच्या प्रहार संघटनेचे आमदार होते. आणि तिसरीकडे जर का आपण बघितलं आता तर आता काँग्रेसचे खासदार आहेत तिकडनं वानखेडे आणि यशोमती ठाकूर यांचा पराभव जरी झाला असला तरी सुद्धा एक मोठ्या नेत्या किंवा काँग्रेसचं एक मोठं प्रस्थ ते जिल्ह्यातलं मानलं जातं. आता प्रहार, काँग्रेस आणि भाजप जे राणा हे असताना या तिघांच्या राजकीय स्पेस शिवाय खोडके यांची किती ताकद आहे किंवा तेही राजकीय स्पेसमध्ये पक्ष विस्तार किती करू शकतात अजित पवारांचा?
पक्षविस्तार करायला खोडकेंना भरपूर संधी या ठिकाणी आहे, म्हणजे अजित पवारांच्या राष्ट्रवादीला पक्षविस्तार करायला, कारण की आज महायुती सत्तेत आहे, केंद्रातही भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे आणि राज्यातही भाजप आणि महायुतीचं सरकार आहे. त्यामुळे पुढचे पाच वर्ष काही खूप बदल अपेक्षित नाही आहे. त्याच्यामुळे जे काही काँग्रेसची काही मंडळी असेल तर ती सुद्धा येऊ शकते. म्हणजे राष्ट्रवादीचे जे शरद पवारांना मानणारा एखादा गट आहे तर इथले सुद्धा कार्यकर्ते खोडकेंना सहभागी होऊ शकतात. तर स्कोप बराच आहे, म्हणजे संधी बरीच आहे पक्षविस्ताराची. आणि पुढे महानगरपालिका निवडणूक आहे, सगळ्यांना सामावून घेता येणं शक्य होणार नाही. पण खोडकेंच्या आमदारकीच्या या एंट्रीमुळं बरंचसं राजकारणाचं चित्र या ठिकाणी बदलेल एवढं निश्चित आहे. खोडके निश्चितच आपली ताकद वाढवण्याचा प्रयत्न करतील या सर्व याच्यामध्ये, कारण की त्यांना आता ती संधी आलेली आहे आणि आमदार आमदार ते झालेले आहेत. भविष्यात त्यांना मंत्री केलं तर आणखीच आणखीनच राष्ट्रवादी काँग्रेसचं हे होईल आणि मंत्री करायला त्यांना स्कोप आहे, कारण की या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे आमदार असताना भाजपचा एकही मंत्री या ठिकाणी नाही. बरं, भाजपचे या ठिकाणी खासदार आहेत. राज्यसभेवर डॉक्टर अनिल बोंडे यांना घेतल्या अडीच वर्ष झाले, अनिल बोंडे हे राज्यसभेचे खासदार आहेत, ते जिल्हाध्यक्ष आहेत. प्रवीण पोटे पाटील हे शहराध्यक्ष आहे. आता आगामी नजीकच्या काळामध्ये संघटनात्मक बांधणीमध्ये भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष आणि शहराध्यक्ष बदलवतील, हा भाग वेगळा. पण एवढी ताकद असतानाही भारतीय जनता पक्षानं हा जिल्हा मंत्रिपदाविना सोडला, कुणाला मंत्री केलेलं नाही.
याचा फायदा हा कुठेतरी संजय खोडकेंना होऊ शकतो. याचा फायदा ही कार्यकर्ती मंडळी जी आहे, दुखावलेली मंडळी जी आहे, ही इकडे येऊ शकतात. ज्यांना एक एखादा दुसरा गट चालत नाही ते या ठिकाणी येऊ शकतात. त्यामुळे संधी बरीच आहे पक्षविस्ताराची आणि राजकारण आगामी काळामध्ये निश्चित अमरावतीचं बदलेल. या ठिकाणी जे जे आहे तर संजय खोडके यांच्या या एंट्रीमुळं राजकारण निश्चित बदलेल. पुढं कुठली दिशा घेईल राजकारण सांगता येत नाही, कारण की सहकार क्षेत्रावर सुद्धा खोडकेंची चांगली पकड या ठिकाणी अमरावती जिल्ह्यावर आहे. आणि इथेच नाही तर ते उत्तम म्हणजे मीडिया, आता मी इतके वर्ष झाले मीडियामध्ये काम करतो, तर संजय खोडकेंसारखा मीडियाचा जनसंपर्क मला नाही वाटत कुठल्या आणखी नेत्याचा असेल, असेल कदाचित, पण खोडकेंना मी पंचवीस तीस वर्षापासून बघतोय, तर त्यांचा मीडियातला जनसंपर्क अतिशय चांगला आहे. म्हणजे मुंबईवरून येणारा असा कुठलाही पत्रकार नसेल, मीडियाचा पत्रकार नसेल की ज्याचे संजय खोडके खोडके खोडकेंशी एक संबंध जे आहे, चांगले संबंध सगळे आहेत. त्याच्यामुळे सर्व याचा फायदा निश्चित खोडकेंना होईल.
एक प्रश्न या निमित्ताने अजून एक पुढे येतो, तो म्हणजे दोन हजार चौदा ते एकोणीस, दोन हजार एकोणीस ते चोवीस या काळात जेव्हा नवनीत राणा या खासदार झाल्या तेव्हा त्या अपक्ष खासदार होत्या आणि दोन हजार एकोणीसच्या लोकसभेमध्ये त्यामध्ये राष्ट्रवादीने त्यांना पाठिंबा जाहीर केला होता आणि त्या राष्ट्रवादीचा पाठिंबा घेऊन त्या खासदार झाल्या. आणि जर का मी चुकत नसेल तर अडसुळांचा, आनंदराव अडसुळांचा जे शिवसेनेचे उमेदवार होते त्यांचा पराभव त्यांनी केला होता. म्हणजे असं दिसतंय की दोन हजार एकोणीस ते चोवीस मध्ये राष्ट्रवादीची ताकद त्या जिल्ह्यात होती, पण मग मधल्या काळात राणा आल्यानंतर कदाचित ती ताकद कमी झालेली दिसते. तर हे नेमकं गणित काय की राष्ट्रवादीच्या पाठिंब्यावर खासदार झालेल्या राणा आणि आता खोडके हे एकमेकांच्या विरोधी गटात येणार?
नाही, अगदी बरोबर आहे. दोन हजार एकोणीस मध्ये अपक्ष म्हणून नवनीत राणा लोकसभेला उभ्या राहिल्या. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा त्यांनी पाठिंबा घेतला, त्या निवडून आल्या. पण त्यानंतर वर्षभराने त्यांनी त्या त्यांचा कल हा भाजपकडे होता आणि त्या भाजपकडे वळल्या आणि काँग्रेस राष्ट्रवादीची त्यांनी साथ सोडली होती. काँग्रेस राष्ट्रवादी सोबत त्या नव्हत्या नंतरच्या काळामध्ये, निवडून आल्यानंतरच्या काळामध्ये. निश्चितच याची कुठेतरी सल ही अजित पवारांच्या मनात आहे. आणि मग नंतरच्या काळामध्ये तुम्हाला माहिती आहे की नंतरच्या काळामध्ये त्या भारतीय जनता पक्षासोबत होत्या, मग त्यांनी बरीच आंदोलनं केली एकोणीस ते चोवीसच्या दरम्यान दरम्यान आणि मग चोवीस मध्ये निवडणुकीमध्ये त्यांचा पराभव झाला. पण हे ही जी आहे म्हणजे एक एक प्रसंग असा होता की नवनीत राणा यांच्या उमेदवारीला विरोध केल्यामुळे संजय खोडकेंना पक्ष सोडावा लागला होता. दुसरा प्रसंग असा आला की नवनीत राणा राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठिंब्यावर निवडून आला, त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस सोडली.
पण अजित पवार अजित पवारांची साथ संजय खोडकेंनी सोडल्यानंतर संजय खोडके काही काळ काँग्रेसमध्ये होते, त्यानंतर ते पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आले. त्यामुळे राजकीय संघर्ष तर हा चालतच राहणार आहे, राजकीय संघर्ष हा बघायला मिळणार आहे. थोडा बहुत त्याच्यामध्ये नुकसान जे आहे हे नुकसान मला तरी हे नुकसान जे आहे हे नुकसान थोडंसं भाजपचं होताना या ठिकाणी दिसत आहे की भाजपला याचा सेटबॅक बसेल आणि भाजपला भाजपला आता आपले कार्यकर्ते सांभाळून ठेवावं लागेल एवढं नक्की की हा सेटबॅक भारतीय जनता पक्षाला बसणार आहे.
नक्कीच. शेवटचा प्रश्न घेतो. तुम्ही आत्ताही उल्लेख केला बोलताना आणि मी जेव्हा सगळं अमरावतीचा अभ्यास करत होतो असं दिसलं की खोडके यांचा राजकीय प्रवास देखील अनेक चढ उतारांचा राहिला आहे. जरी खोडके दाम्पत्य हे अजित पवारांच्या जवळचं असलं तरी सुद्धा मधला काही काळ ते काँग्रेसमध्ये होते. काँग्रेसमधनं Sulbha Khodke या आमदार झाल्या होत्या. पण मग त्यावेळेला गेल्या दहा वर्षात असं काय घडलं अमरावतीमध्ये की अजित पवारांची इतके जवळचे असलेले खोडके यांना राष्ट्रवादी काँग्रेस सोडावी लागली आणि परत त्यांनी लोकसभे विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर Sulbha खोडकेंनी काँग्रेस सोडून परत एकदा राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला.
आता ती त्यावेळेस जर बघितलं दोन हजार एकोणीसची विधानसभेची निवडणूक तर त्यावेळेस पण संजय खोडके हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच होते, ठीक आहे. पण अमरावतीची जागा जी आहे, अमरावतीची जागा ही काँग्रेसची जागा होती. या ठिकाणी काँग्रेसच्या म्हणजे काँग्रेसच्या वाट्याला आलेली ती जागा होती. sulbha tai khodke या निवडणूक लढल्या, फक्त काँग्रेसचं चिन्ह होतं, बाकी ताकद राष्ट्रवादीची होती, काँग्रेसची पण या ठिकाणी या ठिकाणी ताकद होती. तर काँग्रेसच्या चिन्हावर निवडणूक लढणे ही अपरिहार्यता होती की काँग्रेसने काँग्रेसच्या चिन्हावरच निवडणूक लढवावी अशी अट माझ्या माहितीमध्ये त्या ठिकाणी घातली होती, म्हणून सुलभाताईंनी ही निवडणूक काँग्रेसच्या चिन्हावर लढली. त्यानंतर त्यांच्यावर काही हे करून त्यांना पक्षातून त्या बाहेर पडल्या काँग्रेसमधनं. पण या ठिकाणी हा मतदारसंघ अजित पवारांना देवेंद्र फडणवीस यांनी सोडला, तर तो सोडला सुलभाताई खोडकेंसाठी सोडला या ठिकाणी, कारण की त्या पाच वर्ष इथे आमदार होत्या आणि सुलभाताई पण या ठिकाणी ज्या निवडून आल्या त्या अतिशय अटीतटीच्या निवडणुकीत निवडून आल्या, कारण की या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे माजी राज्यमंत्री जे होते जगदीश गुप्ता हे उभे होते, त्यांनी तीस हजारावर मतं घेतले. म्हणजे मतांचं विभाजन हे महायुतीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात झालं. महायुतीमध्ये मोठ्या प्रमाणावर मतांचं विभाजन झाल्यानंतरही sulbha tai khodke निवडून आल्या. याच्यामध्ये सर्व संघटन कौशल्य जे आहे हे संजय खोडके यांचं आहे, भारतीय जनता पक्षाचंही आहे, पण संजय खोडके यांचं संघटन कौशल्य हे जास्त प्रमाणात या ठिकाणी दिसतं. राज राजकीय अपरिहार्यता आहे एक पक्ष सोडून दुसऱ्या पक्षाकडे येणे, पण संजय खोडके मुळात राष्ट्रवादी काँग्रेसचे, म्हणजे त्यांची राजकारणाची सुरुवातच ही राष्ट्रवादी काँग्रेस पासून झाली, कारण की ते छगन भुजबळ आणि आर आर पाटील, उपेंद्र गोडे यांच्याकडे त्यांनी ओएसडी म्हणून काम केलं. त्याच्यानंतर सुलभाताईंनी सुद्धा महिला बँक आहे, त्या महिला बँकेचं अध्यक्षपद सुद्धा सुलभाताईंनी या ठिकाणी भूषवलं होतं. सुलभाताई त्या सहकारी क्षेत्रात सुद्धा सुलभाताईंचं एक चांगलं नाव आहे. राजकारण बदलत राहतं, एक पक्ष सोडून दुसऱ्या पक्षाकडे, पण त्याही परिस्थितीमध्ये निवडून येणं हे मोठं कौशल्य आहे आणि ते कौशल्य खोडके दाम्पत्याला जमलं. जसं राणा दाम्पत्य एका काळामध्ये सक्सेस झालं होतं राणा दाम्पत्याचं, त्याचप्रमाणे आता खोडके दाम्पत्य हे यशाच्या शिखरावर आहे असं मला वाटतं. रोहित.
नक्कीच सर, आगामी काळात काय होणार हे बघणं फार उत्सुक्याचं ठरणार आहे. अमरावतीतलं राजकारण मात्र खोडके यांच्या उमेदवारीने तीनशे साठ अंशातनं बदलेल असं लवकरच दिसतंय. काय घडामोडी होतील त्या आपण फॉलोअप घेतच राहू. पुन्हा एकदा तुम्हाला भेटू अमरावतीत जेव्हा पुढची राजकीय घडामोड घडेल तेव्हा. पॉलिटिक्सच्या प्रेक्षकांना विनंती आहे की अजित पवार यांनी सुनील खोडके यांना उमेदवारीतून काय राजकारण केलं याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि the politics channel subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.